सातबारा उतार्यावर आता आईचंही नाव लावण्याचा मोठा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. विशेष म्हणजे वडिलांचं नाव लावणं बंधनकारक नसेल. महायुती सरकारचा हा निर्णय क्रांतिकारक समजला जात आहे. महाराष्ट्रातील अन्य भाषिक राज्यांच्या नागरिकांना त्यांच्या भाषेतील सातबारा मिळणे आता शक्य होणार आहे. सातबारा उतार्यावर आता आईचंही नाव लावण्याचा मोठा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. येत्या एक नोव्हेंबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सरकारी कागदपत्रांवर आईचे नाव लावण्याचा निर्णय झाल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातबारा उतार्यावर सुद्धा आईच्या नावाचा समावेश करण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्म झालेल्या व्यक्तीच्या नावावर जमीन खरेदी करायची असल्यास त्यांच्या आईचे नाव बंधनकारक करण्यात आले आहे. विशेष म्हणजे वडिलांचं नाव लावणं बंधनकारक नसेल. महायुती सरकारचा हा निर्णय क्रांतिकारक समजला जात आहे. यापुढे सातबारा उतार्यामध्ये कुठलाही फेरफार करायचा असेल तर त्यामध्येही आईचे नाव लावलं जाणार आहे. विवाहित महिलांना पती किंवा आपल्या वडिलांचे नाव लावण्याची मुभा देण्यात येईल. याबाबतचा प्रस्ताव भूमी अभिलेख विभागाने राज्य सरकारकडे पाठवला आहे. संबंधित निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठीचा प्रस्ताव राज्य शासनानं यापूर्वी भूमी अभिलेख विभागाकडे पाठवला होता. यात राहिलेल्या काही त्रुटींचा अभ्यास करून त्यावर उपाय सुद्धा योजण्यात आले आहे. जमिनीबाबत इत्यंभूत माहिती देणारा सातबारा मराठी भाषेसह अन्य चोवीस भाषांमध्ये उपलब्ध करण्याचा निर्णय मोदी सरकारनं गेल्या वर्षी घेतला होता. देशातील अशा स्वरूपाचा पहिलाच प्रयोग महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आला होता. महाराष्ट्रात अन्य राज्यातील नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणावर राहतात. महाराष्ट्रातील अन्य भाषिक राज्यांच्या नागरिकांना त्यांच्या भाषेतील सातबारा मिळणे आता शक्य होणार आहे. केंद्र सरकारच्या Digital India Land Record Action प्रोग्रामनुसार हा सातबारा उतारा अन्य भाषांमध्ये असावा असं सुचवण्यात आलं होतं. त्याची अंमलबजावणी आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.